इचलकरंजीतील खड्डेमय रस्त्यांचे तेरावे घालू युवा महाराष्ट्र सेनेचे अनोखे आंदोलन महापालिकेला इशारा इचलकरंजी शहरातील मुख्य मार्गासह अनेक गल्लीबोळातील रस्त्यांची दुरवस्था होऊन ते खड्डेमय झाले आहेत परिणामी लहान मोठे अपघात नित्याचे बनल्याने नागरिक त्रस्त आहेत या पार्श्वभूमीवर युवा महाराष्ट्र सेनेतर्फे महापालिकेविरोधात अनोखे आंदोलन छेडण्यात आले अन्यथा खराब रस्त्याचे तेरावे घालू असा इशारा देत कार्यकर्त्यांनी महापालिकेवर मोर्चा काढला आंदोलनकर्त्यांनी मी रस्ता मरणाच्या दारात पोहोचलोय मला माचवा अशा आशयाचे फलक घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात रस्त्यांच्या दुर्दशेचे चित्रण केले तसेच खराब रस्त्यांमुळे नागरिक जखमी होऊन रुग्णालयात दाखल होण्याची वेळ कशी येते याचेही प्रात्यक्षिक दाखवून प्रशासनाचे लक्ष वेधले नगर अभियंता महेंद्र क्षीरसागर व पाणीपुरवठा विभागातील अभियंता बाजी कांबळे यांनी आंदोलकांची भेट घेतली कोट्यावधी रुपये खर्च होऊनही रस्त्यांची अशी दुरवस्था का अपघात नित्याचे बनले असताना प्रशासन कोणाच्या जीवाची वाट पाहते आहे का असे प्रश्न कार्यकर्त्यांनी उपस्थित केले त्वरित दुरुस्ती सुरू न झाल्यास रस्त्यांचे तेरावे घालण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला या आंदोलनात सॅम आठवले हुसेन पटेल बसवराष्ट कळगी सचिन पाटील भरत जोशी राजेश राठोड शुभम व्यास सदाशिव बंडीगणी आनंदा नाईक गणेश कांबळे राजू दंडी आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते आज इच्चलगंजी महानगरपालिकेला आम्ही रस्त्यांच्या संदर्भात निवेदन देतोय पूर्णपणे रस्ते जे खराब आहेत दयनीय अवस्था झाले आणि तोच रस्ता स्वतः दाद मागायला आला आहे अशी प्रतिकात्मक व्यक्ती आम्ही या ठिकाणी आणले या ठिकाणी डांबर त्या त्या अंगात चढवल्यासारखं सलाईन चढवणं गरजेचं आहे दाद मागण्यासाठी रस्ता आला आहे आणि या आयुक्तांना या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना प्रशासनाला जाग यावी म्हणून आम्ही हा प्रतिकात्मक व्यक्ती या ठिकाणी आणला त्याचबरोबर इच्चलगंजीमधले प्रत्येक रस्ता हा खड्डेमय झाला आहे त्याचा प्राण चालला आहे जीव चालला आहे आणि ते वाचवलं पाहिजे विद्यार्थ्यांना जे वृद्ध लोक आहेत वाहनधारक आहेत यांना चांगला रस्ता दिला पाहिजे आणि तो आमचा हक्क आहे आणि तो रस्ता कोट्यावधी रुपये खर्च केल्यानंतर सुद्धा या असली अवस्था होत असेल तर तो पैसा जातो आहे कुठं त्या रस्त्याची क्वालिटी जाते कुठं हा प्रश्न प्रत्येक सामान्य नागरिकाला पडतो आहे तर आम्ही या महानगरपालिका प्रशासनाला विनंती करतो आहे या महिनाभरामध्ये तुम्ही जर रस्ते सगळे चांगले नाही केलात सगळ्या लोकांना नागरिकांना म विद्यार्थ्यांना जर चांगले रस्ते नाही मिळाले तर आत्ता जर बघितला तर गणेश चतुर्थीसुद्धा खड्ड्यात गेलेल खड्ड्याच्या वातावरणामध्ये गेलेले खड्ड्यामध्ये गणपती न्यावं लागलं किती तर गणपतीला त्या ठिकाणी अपघात झाला हे सुद्धा महानगरपालिका डोळ्याला दिसत नाही का आता दसरा दिवाळी तशीच घालवायची आहे का जे विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी शाळेतून शाळेला जातात सायकल घेऊन त्या विद्यार्थ्यांना खड्ड्यामध्ये पडून अपघात घडवायचा का परीक्षेच्या काळामध्ये तर अशा वेळी लवकरात लवकर रस्ते व्हायला पाहिजेत नाहीतर आम्ही रस्ता मेला आहे म्हणून या महानगरपालिकेनं तिकडे लक्ष दिलं नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्याचं वर्ष श्राद्ध घालणार तेरावा घालणार आणि पाचशे लोकांचं जेवण करून या आयुक्त उपायुक्तासह सर्व या ठिकाणचे अधिकारी आहेत यांना जेवायला बोलवणार लोकप्रतिनिधींनासुद्धा आमंत्रित करणार आणि तिथं जेवण घालून या जे निषेध आहे तो आम्ही नोंदवणार चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेलायकन